यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणायचे, भगवान श्रीकृष्णांनी अवतार घेतला होता तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की साधा आणि सुरळीत जीवन जगत असताना कुणी अधर्माने वागत असेल, सारी कायदा व्यवस्था पायदळी तुडवून भ्रष्ट मार्गाने इतरांवरती घोर अन्याय करीत असेल तर त्याला परिपत्य करून धर्माचं रक्षण करण्यासाठी मला वेळोवेळी अवतार धारण करावा लागेल. आणि असाच अवतार धारण झाला होता सांगली जिल्ह्यातील वाळवी तालुक्यातील बोरगाव या गावी. खर तर दृष्टांशिवाय सज्जनांच्या कार्याला किंमत नाही हेच खरे, कारण हिरोशिवाय विलन नाही आणि नायकाशिवाय खलनायक नाही. कारण रावणाशिवाय रामाचं चरित्र पूर्ण होऊ शकत नाही, कंसाशिवाय श्रीकृष्णाचं चरित्र पूर्ण होऊ शकत नाही आणि रंगा शिंदेशिवाय हरिभक्त परायण अप्पा महाराज बोरगावकर म्हणजेच बापू बिरू वाटेगावकरांचं चरित्र पूर्ण होऊ शकत नाही. बापू बिरूने रंगा शिंदे सारखा 32 जाती बोकड फाडून काढला होता. कृष्णा खोऱ्यातील दहशत त्यांनी संपवली होती. आजपासून शेतकऱ्याच्या उभ्या पिकाला कुणी हात लावणार नव्हतं. आजपासून आयुष्यभर कष्टाने घामाने कमवलेली संपत्ती कोणी पळवून नेणार नव्हतं. आजपासून आया बहिणींची आबरू कुणी लुटणार नव्हतं. आजपासून सुखाचे दिवस येणार होते अशी त्यावेळच्या लोकांत कुजबूज झाली होती. कारण बापू बिरूने रंगा शिंदे, त्याचा भाऊ आनंदा शिंदे, मामा अण्णा पाटील यासह 13 जणांना यमसदनी पाठवलं होतं. आणि तिने वागणाऱ्याचा तो काळ बनून राहिला होता. लेकी बाळींचे संस्कार त्याने सुखाचे केले होते. भावा भावासाठी चाललेला जमिनीचा खटला त्याने संपवला होता. अरे एवढंच काय, या पुढे सांगायचं झालं तर स्वतःचा पोरगा अन्यायाने वागला म्हणून स्वतःच्या पोराच्या छातीत गोळ्या झाडणाऱ्या या बापू बिरूचं चांगलं काम या पोलीस प्रशासनाला कधी दिसलं नाही. सलग 25 वर्ष पोलिसांना चकवा देऊन बापू बिरू समाजकार्य करत होते. परंतु कुठल्याही कोर्टात न मिटणारा खटला या ठिकाणी बापू बिरूच्या कोर्टात मिटला जायचा. पण एक खटला मिटवताना बापू बिरूचं काळीज फाटलं होतं. मुंबईचा कुख्यात डॉन, दगडी चाळीचा बादशाह अरुण गवळीने बापू बिरूला खुली ऑफर दिली की बापू, तू तुझ्या साथीदारांसह आमच्यात सामील हो. तुला हिरे मोती शौरत बंगला, अरे जे काय मागशील ते तुला देऊ, तू फक्त आमच्यात सामील हो. अरे मुंबईचे बडे बडे उद्योगपती खांद्यांच्या राशी आणून तुझ्या